लेखक सुरेशचंद्र वारघडे लिखित वाघ्याच्या वाडीचा व्याघ्रभक्षक, दुर्गामाईच्या रानातलं भूत. घरातून बाहेर पडून मारुती पाटील आणि त्यांच्या साथीदारांना चार दिवस झाले होते. आंब्याच्या परिसरात नरभक्षकाला शोधत ते फिरत होते. नरभक्षकाला मारल्याशिवाय परतायचं नाही असे दुर्गामाईच्या मूर्तीसमोर सर्वांनी शपथा घेतल्या होत्या. कामगिरीत यश येईल की नाही या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी दुर्गामाईला त्यांनी कौल लावला होता. बरेच आडेवेडे घेऊन खूप वेळानं दुर्गामाईनं उजवा कौल दिला होता. मारुती पाटलाला आनंद झाला. आपण नक्कीच नरभक्षकाला ठार मारू असा आत्मविश्वास त्याला वाटू लागला. दुर्गामाईच्या गडाला वेढा मारण्यासाठी ते दाट जंगलात घुसले. दुपारची वेळ होती. दुर्गामाईच्या बाजूनं ते उत्तरेकडे वळाले आणि पूर्वेकडे चालत जाऊन पुन्हा दक्षिणेकडे दुर्गवाडीच्या दिशेने वळले. रान गच्च भरलेलं होतं. जांभळी, पांगारा, साग, तेरडा, हिरडा, सादडा, धावडा, हिराळा, काळवा या वृक्षांची रानात गर्दी झाली होती. कारवे, वाकटी आणि करवंदाच्या जाळ्या जमिनीवर अंथरलेल्या होत्या. या गर्दीतून वाट शोधत सारेजण वाघाचा तपास करीत पांगून पांगून चालले होते. गर्द झाडीमुळे आग ओतणारं ऊन शरीराला स्पर्श करीत नसलं तरी चालण्यानं त्यांच्या शरीरातून घामाच्या धारा बाहेर पडत होत्या. घशाला कोरड पडत होती, पण मार्गात पाण्याचा थेंब दृष्टीस पडत नव्हता. दुर्गामाईच्या रानातून धावणारे ओहोळ कोरडे ठणठणीत पडले होते. दुर्गामाईच्या गडाचे पाझरलेले खडक सुकले होते. डोळ्यावर वाळलेल्या चिपाडाप्रमाणे खडकावर सुकलेले ओघळ दिसत होते. दुर्गामाईचं तळ तर अजून दूर होतं. त्याच दिशेनं सारेजण चालले होते. आजूबाजूला डोळे विस्फारून पाहत होते. कधी वाळलेल्या पुरुषभर कारवे वाकटीतून पाऊलवाट जात होते, तर कधी छातीभर वाळलेल्या गवतातून. काही अंतरावर अचानक सळसळ व्हायची. सारेजण मध्येच थांबून सळसळ दूर केल्यावर पुढे पाय घालायचे. काळ्याक भिन्न दगडांनी व्यापलेल्या एका उंचवट्यावर सर्वजण आले. उजवीकडे गवत तुडवलेली पायवाट गडाच्या पायथ्याला गेली होती. मारुती पाटलानं पुढे होऊन पाहिलं तर दोन अजस्त्र दगड एकमेकांना टेकल्याने निर्माण झालेल्या पोकळीवर कुणीतरी गवताचे आच्छादन करून खोपी बनवली होती. इथं कोण राहतंय हे पाहण्यासाठी मारुती पाटील पुढं झाला. तोच खोपीतून चिरका आवाज आला, पुढं पाय टाकू नग, आल्या वाटेनं मागं जा. मारुती पाटलाला नवल वाटलं. अशा या भयान रानात कोण खोपी बांधून राहतोय? दुर्गामाईच्या मंदिरातही रात्री कुणी सहसा राहत नव्हतं. दुर्गावाडीची माणसंही इकडं रात्री फिरकायला टरकत होती. परंतु या खोपीत कोण माईचा लाल राहतोय? आल्या वाटेनं परत जा म्हणून आपणास दम भरतोय. त्यानं बाकीच्या गड्यांना हाक मारली.
त्यांना वाटलं वाघ सापडला. सारेजण भाले, कुऱ्हाडी, कोयते तयारीत ठेवून हाकेच्या दिशेने धावले. मारुती पाटलापाशी येऊन उभे राहिले. पुन्हा खोपीतून आवाज आला, आल्या वाटेनं मागे जा, पुढं पाय टाकू नका. आवाज ऐकून सारे चकित झाले. भूतबीत आहे का काय अशी शंका इतर गडी व्यक्त करू लागले. राती अपरात्री आमुषा पुणवला या रानात खाली धसई वर्ण आलो तेव्हा मजला भूत दिसलं नाही. दुपाराला दिसायला का ते दूध खुळं आहे का रे, काहीतरी बोलता असं म्हणून साथीदारांच्या मनातल्या शंका पाटलानं पुसून टाकल्या. ते पुढं पाऊल टाकू लागले. तोच एक बोट झडलेला आणि सडलेला हात बाहेर आला. त्या हातातून एक दगड त्यांच्यासमोर येऊन पडला. पाठोपाठ आवाज आला, हा भूतच आहे, जबरी भूत. मानगुटीवर बसल तर हयातभर आसवं गाळत राहाल, मागं सरा. हा सारा प्रकार पाहून मारुती पाटलाच्या बरोबरचे साथीदार भूताच्या भीतीनं कावरे बावरे झाले. परंतु मारुती पाटलाच्या पाचवीलाच धाडस पुजलं होतं. बाकीचे साथीदार जागीच थांबले. परंतु खोपीतून येणाऱ्या दगडांची पर्वा न करता पाटील खोपीजवळ जाऊन उभा राहिला. त्यावेळी खोपीतून दगड यायचे बंद झाले आणि कारुण्यमय रडण्याचा आवाज येऊ लागला. कोणत्या तरी पुरुष माणसाचाच हा आवाज असल्याचं मारुती पाटलानं ओळखलं. भूताच्या भीतीनं गांगरलेले गडी मागेच थांबले. मारुती पाटलानं झोपडीत डोकावले. त्यावेळी खोपीतलं भयानक दृश्य पाहून त्याचं काळीजच सरकलं. तो पटकन मागे सरकला. खोपीतून आवाज आला, कह्याला आलात? येऊ नका म्हणलं. म्या पापी आहे, महापापी आहे. मजला पापाची फळं सुखानं भोगू द्या. या शब्दाने पाटलाच्या हृदयात कालवा कालगू झाली. त्यानं मागे थांबलेल्या गड्यांना जवळ बोलावलं. गडी दबकत दबकत पुढं आले. खोपीत कुणीतरी सडलेला महारोगी असल्याचं त्यानं साथीदारांना सांगितलं. त्यांच्याही मनात करुणा निर्माण झाली. सर्वांनी खोपीत डोकावून पाहिले तर हातापायाची बोटं झडलेला, नायक गायब झालेला, गालाच्या हाडावर आलेला, त्यावरील लाल जखमांनी चेहरा भयानक दिसत होता. कान सडले होते. सारे शरीर रक्ताळल्यासारखं लाल भडक दिसत होतं. कमरेला त्यानं फाटकी लंगोटी लावली होती. हातापायाला चिंध्या गुंडाळल्या होत्या, तरी त्याची सडकी बोटी त्यातून डोकावत होती. त्याच्या लाल चेहऱ्यातील डोळे गारगोट्यासारखे निर्जीव वाटत होते. खाली वाळलेलं गवत अंथरलं होतं. हीच त्याची शय्या होती. शेजारी भोक पडलेलं मडकं होतं. त्याला चिंध्याचा बोळा बसवला होता, तरी त्यातून पाणी पाझरत होतं. त्यावर काठ तुटलेलं गाडगं होतं. मडक्या शेजारी जर्मनची चिरा पडलेली एक थाळी होती. त्यात नाचणीच्या भाकरीचे पाण्यात भिजवलेले तुकडं होतं. दात ठिकाणावर नसल्यानं बोलताना त्याला प्रयास पडाय. त्याची ही अवस्था पाहून पाटलाच्या मनात दया उत्पन्न झाली.
मी इंगळुनाचा मारत्या दामसा पाटील, असं म्हणत खांद्यावरील घोंगडी त्यानं त्याच्याकडे फेकली. या ओलाव्यानं आणि सहानुभूतीनं तो जरा स्थिरावला. चिंध्या बांधलेल्या डाव्या हातानं त्यानं डोळे पुसले. पुन्हा मारुती पाटील आपण होऊन त्याच्याशी बोलला. माणसं खाणाऱ्या वाघानं लय हैदोस घातलाय, त्यालाच शोधत घुमतोय. यावर तो म्हणाला, मागे एक वाघ खोपीतनं डोकावून गुरगुरत गेला. अंदुक डोळ्यांत तेच पट्ट चमाकलं. मजला पाप्याला खाल्ला असता तर बरं झालं असतं, या यम यातनातनं सुटाकलो असतो. पण पाप्याला वाघ बी तोंड लावत नाही बाबा. तो आता धीट होऊन बोलायला लागला होता. पाटलाच्या सहानुभूतीच्या स्पर्शानं त्याचं मन सुखवलं होतं. तो मोकळा झाला होता. पाटील बोलण्याच्या अगोदरच म्हणाला, ही याआधी जडावली तवा काहींनी सांगितलं. वारुळात हात घातला, नागोबा डसला की महारोगी बरा होतो म्हणून रानुमाळ हिंडून वारुळात हात घालून शान बसलू म्हणलं. चावला आणि इक हिंडलं तर मरण तरी येईल, पण योग बी नागोबा पावला नाही. एका वारुळातनं हात तर हात घातल्याला बघून दुसऱ्या बेळातनं तो पसार झाला. मुख्य जनावरांनावी कळतही हे सारं रान सरपानं भरलेलं, पण योग बी खोपीक वळत नाही. पुण्यवंतालाच लवकरी मरण येतं. माझ्यासारखं पापी असंच यमयातना भोगीत मरायचं बाबा. एका दमात तो बरंच काही बोलला होता, त्यामुळं त्याला दम लागला होता. बऱ्याच दिवसांना बोलण्यासाठी वद आपलं ऐकणारा माणूस त्याला भेटला होता. काय बोलू आणि किती बोलू असं त्याला झालं होतं. पाटलानं खोपी बाहेरच्या दगडावर बैठक मारली. चंचीतली तंबाखू काढून हातावर मळली. त्यातली चिमूटभर तोंडात टाकली. राहिलेले त्याच्या हातावर देत पाटील म्हणाला, नाव गाव काय म्हाताऱ्या तुझं? यावर तो म्हणाला, माझ्या नावागावाचं तुम्हाला काय करायचं, रगतपित्या हेच माझं नाव. पाटलानं तंबाखू दिल्यानं तो अधिकच सुखावला. त्याला तंबाखूचं व्यसन होतं, परंतु महारोगी होऊन असा आड रानात पडल्यानं त्याला घोटभर घोटभर पाणी मिळायची मारामार होती. रानात गुरं चारायला येणारा एक गुराखी तळ्यावरनं बादली भरून आणून ती त्याच्या गडक्या मडक्यात ओतीत होता. एक भाकर त्याच्या अंगावर टाकून जात होता. बाकी कोणी त्याच्या झो खोपीकडं फिरकत नव्हतं. त्या भाकरीवरच तो जगत होता. त्यानंच हे पाटलाला सांगितलं होतं. परंतु आपलं नाव, गाव, कुटुंबाच्या पूर्व इतिहासाचा थांगपत्ता त्यानं पाटलाला लागू दिला नव्हता. उशीर होत असल्याची कुरकुर साथीदारांनी करताच पाटील उठले. त्याचा निरोप घेऊन चालू लागले. ते चालत चालत दुर्गामाईच्या तळ्यावर आले. पोटभर पाणी प्याले. उन्हाच्या चटक्यानं कावललेल्या तळ्यात बुड्या मारल्या. मारुती पाटील काठावर बसून तळ्यात एक एक दगड टाकीत होता. महारोग्याचा विचार त्याच्या मनाला बाभळीच्या डिंकासारखा चिटकला होता.
दुर्गावाडीचा एक माणूस पाणी भरण्याकरता डब्यांची कावड घेऊन तळ्यावर आला. पाटलाला पाहताच त्यांच्याजवळ आला. पाटलाकडे चिमूटभर तंबाखूची त्यानं मागणी केली. कोटाच्या खिशातली चंची काढून पाटलानं त्याला तंबाखू दिली. कुतूहलापोटी पाटलानं त्याला सहज विचारलं, त्या खोपेतला रगतपिती फुटलाला कोण र? तो होय, अव तो दुर्गावाडीचाच कावजी. लय खतरनाक आणि राक्षसी माणूस बघा. त्याच्या मनगटात लई जोर होता. मनगटशाहीवर त्यानं गोरगरिबावर लई जुलूम केला बघा. दारू ढोसून दुर्गामाईच्या देवळाक पडलेला असायचा. नवस पेडण्यासाठी आलेल्यांना कोंबडं बकरं हाणायचा. कोणी एकटी दुकटी बाई माणूस दिसलं की वाघासारखी झडप घालायचा. लय अन्याय केला भडवीच्यानं. अव दुर्गामाईच्या रानात गाय हरवली म्हणून त्याची तरणी सून हुडकायला आली. त्याच्यावर त्यानं झडप घातली. मागणं पोरगा येत होता. त्यानं बघितलं, त्याला सायलं नाही. त्यानं दुर्गामाईच्या कड्यावरनं स्वतःला खाली लोटून दिलं. त्याच्या पाठोपाठ त्याची बायको बी गेली. तेव्हा ह्योच कावजी म्हणाला, त्याच्यावर दगड लोटला, योक मेला तर मेला, दुसरा काढायला काय येळ लागतो या, असा खैस होता त्यो. सोन्यासारखी सून आण एकुलता एक पोरग गेला. नवरा असा नादी. त्याच्या अंगात वासना आगीसारखी भडकलेले असायचे. या आगीत लई जणाचं संसार पळलं, पण त्याचं त्याला काय बी वाटत नव्हतं. त्या पायी त्याची बायको बी गेली, पण त्याला दगडाला दुःखच झालं नाही. दुसरं लगीन कराया बघत होता, पण कोणी पोर दिली नाही. शेवटाला त्याच्या बापाचं घडं भरलं. दुर्गामाईनं त्याला धडा शिकावला. रगतपितीची यादी जडावली. गाववाल्यानं दगडी हाणून गावातनं बाहेर काढला. आता दुर्गामाईच्या गडाच्या पायथ्याला लांब तिकडं खोपीत मरायची वाट बघतोय. ज्या जन्मी करावं त्याचं जन्मी फेडावं लागतं यात आता. कावडीवाल्यानं भडाभड सारं सांगून टाकलं. त्याचवेळी त्या महारोग्याचा विचार मारुती पाटलाच्या मनातून निघाला. ते ढाकोबाच्या रानात उतरून नरभक्षकाचा शोध घेऊ लागले.